नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अगदी प्रसिद्ध सोलापूरच्या बाजरीच्या कडक भाकरी. व्हिडिओ स्किप न करता पहा. तर हे पहा, बाजरीच्या भाकरी अगदी आपल्या अशा कुरकुरीत कडक भाकरी झालेल्या आहेत. हे पहा, आणि किती चुरा केला तरी अगदी. तर इथं आपण 1 किलो बाजरी दळून आणणार आहोत. तर त्यासाठी एक मीडियम साईजची वाटी गच्च भरून आपण इथं तांदूळ वापरणार आहोत. बाजरीमध्ये मिक्स करणार आहोत. घरातील अगदी डेली यूजसाठी तुम्ही जे तांदूळ वापरताना तेच तांदूळ इथं वापरायचे. आपण तांदूळ कशासाठी मिक्स करणार आहोत, तर कारण बाजरी जर फक्त दळून आणली ना तर बाजरी थोडीशी कडवट असती. तांदळामुळं भाकरीला कलर पण येतो आणि नुसतं बाजरीची भाकरी करायला गेले तर ती काळपट पण होते. तर भाकरीला थोडासा कलर येण्यासाठी आणि भाकरीचा कडवटपणा कमी होण्यासाठी तांदूळ वापरणार आहोत इथं आपण. आता इथं उडदाची डाळ घेऊयात. तांदूळ ज्या वाटीने मोजलं त्याच वाटीने अर्धी वाटी घेऊयात उडदाची डाळ. उडदाची डाळ घातल्यामुळं काय होतं, भाकरी आपल्या भाकरी करताना त्याला चिवटपणा येतो, कारण भाकरी आपल्याला पातळ थापायची आहेत, तर त्यामुळं चिरत नाहीत भाकरी. आणि उडदाची डाळ घातल्यामुळं भाकरी ह्या अगदी कडक होतात, कडकपणा येतो आणि उडदाचा जो खमंगपणा असतो तोही भाकरीमध्ये उतरला जातो. त्यासाठी वापरायची उडदाची डाळ. भाकरी जर तुम्हाला पातळ पाहिजे असतील, कडक पाहिजे असतील, 2-3 महिने टिकायच्या पाहिजे असतील तर त्यासाठी उडदाची डाळ आणि तांदूळ हे अवश्य घाला. तांदळाचं आणि उडदाचं प्रमाण लक्षात घेण्यासाठी घरातली मीडियम वाटी, अगदी खूप मोठीही नाही आणि अगदी खूप छोटी नाही, अशी मीडियम साईजच्या वाटीचा वापर करा. बाजारात अगदी बाजरीचं पीठ आपल्याला आयतं विकत मिळतं, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही बाजरीचं पीठ बाजरीच्या भाकरीसाठी पीठ दळून आणलं ना, खूप छान भाकरी होतात ह्याच्या. आता हे सगळं आपण मस्तपैकी दळून आणूयात आणि पातळ भाकरी करूयात त्याच्या. तर बाजरीचं पीठ मी दळून आणलेलं आहे गिरणीमधून. तर आता ह्याच्यापासून भाकऱ्या बनवूयात आपण. इथं हे पीठ एकदम बारीक दळून आणलेलं आहे आपण आणि एकदम फ्रेश पीठ आहे, आत्ताच दळून आणलेलं आहे, त्यामुळं चाळण्याची गरज नाही. आता भाकरीचं पीठ मळताना इथं लागणार आहे आपल्याला मीठ, तर जरुरीनुसार मीठ वापरून घ्यायचं. आणि भाकरी थापताना त्याच्यावरती आपल्याला तीळ पॅच करायचे आणि पीठ मळताना त्याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला हळद. आणि दुसरं म्हणजे थंड पाणी एका भांड्यात घ्यायचं आणि स्वच्छ धुतलेला छोटासा कपड्याचा तुकडा त्याच्यामध्ये टाकायचा. पीठ मळण्यासाठी थोडंसं पाणी गरम करून घेतले मी. पाणी फक्त गरम करायचं. तर इथं साधारण काय करूया, मंद गॅसवर थोडंसं पाणी कडक करून घेऊ आणि गॅस बंद करून टाकूयात. पूर्ण उकळायचं नाही आहे आपल्याला पाणी. इथं साधारण आपण 6 ते 7 मीडियम आकाराच्या भाकरी होतील इतपतच पीठ इथं घेतलेलं आहे. तर अगदी जाड भाकरी करायची असेल तर पीठ गरम करण्याची काहीच आवश्यकता नाही आहे इथं, कारण जाड भाकरी हे थंड पिठामध्ये जरी कणिक मळली तरीही तुम्ही जाड भाकरी करू शकता. तर इथं आता भाकरीला लागणार आहे आपलं जरुरीपुरतं मीठ आणि हळद घातल्यामुळं काय होतं, भाकरी खूप आकर्षक दिसतात, त्यासाठी हळद घालून घ्यायची. इथं आपण जे कडक करून घेतलेलं पाणी होतं ना, त्या पाण्याने पीठ चांगलं मळून घ्यायचं. इथं 100% इथं गरम पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही, फक्त सर्व पीठ बाइंड होईल इतपतच आपल्याला इथं गरम पाणी घालायचं आहे.
जे अगदी नवीन शिकणारे असेल त्यांनी काय करायचं, पातेल्यामध्ये बाजरीचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कडक पाणी ओतून पळीने थोडंसं बाइंड करून घ्यायचं पीठ. करायचं, गरम पाणी ओतायचं. गरम पाणी ओतलं की लगे थोडंसं हलक्या हलक्या हाताने रगडायचं, म्हणजे सगळ्या पिठाला आपलं गरम पाणी लागतं इथं, असं या पद्धतीनं. आता फक्त 1 ते 2 मिनटं गरम पाण्यामध्ये आपण थोडंसं पीठ चांगलं मळून घेऊयात. आता इथं या स्टेजला काय करायचं, भरपूर थंड पाणी घालून घ्यायचं आणि पीठ थोडंसं सैलसर करायचं आणि चुरून घ्यायचं चांगलं. चुरून जेवढं चुरता येईल, थंड पाणी घातल्यामुळं चुरता येऊ शकतं आता आपल्याला, एकदम कडक नाही आहे. थंड पाणी लावलं की 5 ते 7 भाकरीचं आपल्याकडं इथं पीठ आहे. तर इथं काय करायचं, 2 भागामध्ये ह्याला डिवाईड करा तुम्ही, अगदी सुरुवातीला शिकत असाल तर. आणि 2 भागामध्ये म्हणजे 2-3 भाकरीचं इथं पीठ उरलं आहे. आता ह्या पण पिठाला आपण चांगलं चुरून घ्यायचं आहे, कारण भाकरी थापायच्यात आपल्याला, कट्ट्यावरच भाकरी आपण थापणार आहोत. तर थंड पाण्याचा हात देऊन देऊन काय करायचं, चांगलं स्मूथ असं चुरून घ्यायचं, म्हणजे भाकरी पण आपल्या पातळ होतात. किती थापल तेवढ्या पातळ होतात, चिरत नाहीत किंवा फाटत नाहीत भाकरी. तर इथं भाकरीचं पीठ एक भाकरीचंच घेतलेलं आहे मी पीठ. आता हे सगळं करोस्तोपर्यंत एका शेगडीवर मी तवासुद्धा अगदी गरम करायला ठेवलेला आहे. तर इथं मला कट्ट्यावरच भाकरी मी थापणार असल्यामुळं काय करते, वाटणे चांगला कट्टा स्वच्छ करून घेते इथं, म्हणजे भाकरी चिटकणार नाही खाली. तर इथं ज्या आकाराचा आपल्याला भाकरी जमेल किंवा आत्मविश्वास असेल तेवढाच गोळा घ्यायचा, छोटा मोठा जो असेल तो. कट्ट्यावर थोडंसं पीठ घालून घेऊयात. इथं आता सगळं झाल्यानंतर आपण भाकरी थापणार आहे. तर तीळ पॅच करणार आहे ह्याच्यावर, भाकरी थापणार आहे. तर फक्त लक्षपूर्वक पाहत राहा तुम्ही. तीळ आहेत ते तीळ चांगले पॅच करून घ्यायचे. थोडंसं पीठ पसरायचं परत कट्ट्यावर. दोन्ही हाताने भाकरी अशा थापून घ्यायच्या. भाकरी थापत आली की गॅस मोठा करायचा भाकरीचा.
जर तुम्ही भाकरी थापल्यात ना परातीपेक्षा किंवा पोळपाटापेक्षा कट्ट्यावर अगदी पाहिजे तेवढ्या मोठ्या करता येतात आणि खूप पातळ होतात कट्ट्यावरच्या भाकरी. भाकरी थापताना भाकरी छोटी आहे ना तोपर्यंत कडेचा हात अजिबात काढायचा नाही, त्यामुळे काय होतं भाकरी वाकडी तिकडी होत नाही, अगदी गोल होती आपली भाकरी. आता भाकरी तव्यावर टाकली ना लगेचच पाणी लावायचं नाही, तर खालची बाजू जरा थोडीशी शेकून द्यायची, कारण काय होतं पटकन जर तुम्ही वरती पाणी लावलं ना तर वरची बाजू ही पटकन वाढी जाते आणि बाजू पलटली की चिरते पहा. आता काय होतं भाकरी खूप पातळ असत ना, त्यामुळं जर आपण हाताने जर पाणी लावलं, हाताला आपल्या पीठ वगैरे चिटकलेलं असतं, हात वाळलेला असतो, थोडं जरी घासलं गेलं ना तर भाकरी कापली जाते, तिथं चिरली जाते. खूप अलगद हाताने लावावं लागतं पाणी, त्यासाठी असं कपड्याचा वापर करायचा पाणी लावताना. तर भाकरी पलटण्यापूर्वी काय दक्षता घ्यायची की पाणी लावल्यामुळं खूप ओली झालेली असते वरची भाकरी, तर थोडंसं पाणी वाळून द्यायचं आणि बारीकसे थोडेसे बबल्स आले की मग भाकरी पलटून घ्यायची. साधारण 1 मिनिटांनी काय करूयात, खालची बाजू आता चांगली आपली शेकून निघाली तर बाजू पलटून घेऊयात. हे पहा खालची बाजू चांगली शेकलेली आहे. तर इकडं आता आपण काय करूयात, खालची बाजू शेकस तोपर्यंत आपण भाकरी दुसरी थापायला घेऊयात. इथं आता दुसरी एक भाकरी करून दाखवते तुम्हाला. इथं परत थंड पाण्याचा हात लावून एक गोळा घ्यायचा भाकरीचा, पिठाला पण चांगलं चुरून घ्यायचं. परत एक मीडियम आकाराचा गोळा घेऊन आपण भाकरी करायला चालू करूयात. तर कट्ट्यावर थोडंसं पीठ टाकूयात इथं आणि आता परत भाकरी थापायला सुरू करूयात. थोडंसं भाकरी थापून झाल्यावर त्याच्यावर तीळ लावायचं आणि हाताला चिटकलेलं पीठ हे नेहमी काढत जायचं, कारण हाताला पीठ चिटकलं की भाकरी चिरतात आपल्या, त्यामुळं हात पण स्वच्छ करून घ्यायचा सारखा. आता दुसरी भाकरी थापत असताना तव्यावरच्या भाकरीकडं पण आपण दुर्लक्ष नाही व्हायला पाहिजे, तर बाजू परत पलटून घेऊयात. हे पहा या पद्धतीनं. तर इथं मध्ये चांगलं भाजलेलं असतं, फक्त कडा काय करायच्या, कडा मध्यभागी घ्यायच्या आणि चांगल्या प्रेस करून भाजून घ्यायच्या कडा सर्व भाकरीच्या, असं या पद्धतीनं, कारण मध्ये चांगली भाजलेली आपली भाकरी. मध्ये गॅसचं प्रेशर जास्त असल्यामुळे काय होतं, मधला भाग हा पटकन भाजला जातो आणि कडेच्या भागाकडे थोडंसं कच्चेपणा जास्त जाणवतो. त्यासाठी काय करायचं, भाकरीला सारखं फिरवायचं आणि कडा मध्यभागी घेऊन कडावर चांगलं प्रेस करून सर्व बाजूनी कडा चांगल्या भाजून घ्यायच्या. तर या बाजरीच्या भाकरी ही आरामात 2-3 महिने अगदी आरामात टिकतात, ह्याला काहीही होत नाही. आता इथं बाजू पलटून घेतली आपण, तर इथं एक कपडा घ्यायचा, स्वच्छ धुतलेला कपडा, आणि फक्त कडा भाजत राहायचं. कपड्याने हलक्या हलक्या हाताने प्रेस करायचं आणि सर्व बाजू ह्या चांगल्या भाजून घ्यायच्या. आता होतं काय, ही बाजू शेकताना तवा आपला अगदी खूप कडक झालेला असतो, तर त्यामुळं काय होतं, भाकरी आपली करपली जाते. तर आपल्याला मंद गॅसवर भाकरी भाजायची. तर ही बाजू चांगली शेकून घेताना गॅस शक्यतो मंद ठेवा, कारण जर अगदी कडक तव्यावर तुम्ही शेकला ना तर भाकरीला करपली जाते भाकरी आणि करपट वास येतो. त्यासाठी काय करायचं, मंद गॅसवरच चांगली भाकरी भाजून घ्यायची. खरपूस पण येतो भाकरीला आणि 2 ते 3 महिने अगदी आरामात आपली भाकरी पद्धतीने मंद आणि खरपूस आपली बाजरीची भाकरी तयार आहे इथं. तर टोपल्यामध्ये काढून घेऊयात. तर दुसरी भाकरी आपण थापायला घेतलेली आहे, तर त्याच पद्धतीने आपण भाकरी थापणार आहोत. परत भाकरीला काय करूयात, कपडा पाण्यामध्ये बुडवून छोटा कपडा जो आपण पाणी लावण्यासाठी वापरला आहे तो वापरूया आणि सर्व बाजूनी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. नवीन शिकणाऱ्या लोकांनासुद्धा ह्या पद्धतीने जर तुम्ही भाकरी लावणार, नवीन शिकणाऱ्या ज्या मुली असतात तर त्यांना जास्त सराव नसतो. या पद्धतीने पाणी लावलं ना तर हाताला पोळत पण नाही आहे पाणी. आपण पहिली भाकरी ज्या पद्धतीने भाजली ना, अगदी डिटेल तुम्हाला मी दाखवली मी पहिली भाकरी भाजून, त्याच पद्धतीने ही पण भाकरी भाजायची आहे. तर हे अशा पद्धतीने दोन डिटेल भाकरी दाखवल्यात मी प्रोसिजर. सर्व भाकरी याच पद्धतीने करून घेणार आहे मी. तर याच पद्धतीने आपण सर्व भाकरी करणार आहोत इथं. तर बाजरीची भाकरीची रेसिपी आपल्याला आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर.